महेश नावाचा शंकर वेगळा सांगितला. हे ज्याच्या ज्याच्या बुद्धी कल्पनेचा प्रकार आहे. पण आपण सारांश याच्यात एक घ्यायचा की याच्यातलं जे शिवतत्व आहे, शिव म्हणजे मंगल, शिव म्हणजे आनंद, जे आपल्या अंतकरणाला प्रसन्नता प्राप्त होते, जे आपल्या अंतकरणाला जो आनंद मिळतो तो खऱ्या अर्थानं शिवस्वरूप आहे. शिव शब्दाचा अर्थच आहे शम करोती इति शंकरा. या प्रत्येक देवदेवतांच्या नाममालिकेचा भावार्थ या ठिकाणी अर्थ दडलेला असतो. आता शिव शब्दाचं शिवस्वरूप आपण या ठिकाणी समजून घेतलं, शिव कसा आहे ते समजून घेतलं. या जगाला मूळ काय असेल तर भगवान शिवच आहे. म्हणजे भगवान शिवाची उपासना आराधना केल्याशिवाय लक्ष प्राप्त होत नाही, माणसालाही होत नाही आणि ते अवतारी देव आहे त्यांनाही होत नाही. म्हणून ज्यांना काही गोष्टी जीवनातल्या प्राप्त करायच्या असतील तर त्याला भगवान शिवाची उपासना करावीच लागते. पण भगवान शिवाची धारणा उपासना या ठिकाणी प्रत्येक देवदेवतांनी केलेली आहे. प्रभू रामचंद्रांनीही या ठिकाणी भगवान शिवाची उपासना केल्याशिवाय या ठिकाणी लंकेला विजय प्राप्त करताच नाही आला. म्हणून रामेश्वराची उपासना आहे की नाही? राम या शब्दाचा अर्थ फार मोठा भावार्थ आहे. आपल्याला फक्त रमयती राम हा एवढाच भावार्थ सांगितले जातो, पण त्याच्याही पलीकडे खूप मोठा अर्थ दडलेला, ज्याचं नाम घेतल्याच्या नंतर, मुखात आल्याच्या नंतर, स्वरूप समोर आल्याच्या नंतर तिथं अंतकरण निर्विषयी होऊन जातो. विषय कामना अंतकरणात मनात माणसाच्या चरित्र राहत नाही. ते भाव स्वरूप म्हणजेच राम आहे. म्हणून या ठिकाणी भगवान शिव आणि राम या दोन्हीही वेगळे नाहीत, या दोन्हीचंही स्वरूप एकच आहे. अशा प्रकारचे संत आपल्याला दृष्टी देतात, कारण दृष्टी फार महत्वाची. आता सध्या आपल्या सगळ्याच्या दृष्टीवर काय झालेलं आहे? पडदा आलेला आहे. कशाचा पडदा आलेला आहे? भेदाचा पडदा आलेला आहे, आहे की नाही? कोणत्या कारण काहीच नाही, क्षुल्लक कारण. सगळं या ठिकाणी परमेश्वरानं फुकट दिलेलं आहे. ऐश्वर्य फुकट दिलं, वैभव फुकट दिलं, अधिकार फुकट दिले, सगळं आपल्याला देवाने दिलेलं आहे. आपण कुठून आणलंय का? बरं, आपण काही घेऊन आलो का? येताना काही अंगावर ड्रेस कपडे किती काही शिदोरी फिदोरी काही आमच्या इकडं काही आणले नाही. इकडं सांगता येत नाही, चमत्कार झाला असेल. येताना माणूस कसा आला? एकटाच आला, नग्न आला, गड्या बा गड्या बा तू नागवाशी जाशी. संत आपल्याला सांगतात, भोंगळाच आला आणि भोंगळा जाणार आहे. ग्रामीण भाषेत सांगायलो म्हणजे या ठिकाणी एक शिंद कपडा सुद्धा माणूस अंगावर घेऊन येत नाही किंवा कोणाला सोबत घेऊन येत नाही. आता जसं आपण एखाद्या गावाला जायचं असलं सोबती नेतो की नाही, मित्रमंडळी किंवा तसं जन्माला येताना कोणाला आणलं का सोबत? नाही ना. चला आता आपला 100 वर्षाचा प्रवास आहे आता, आणि सोबत आपल्याला कोणीतरी पाहिजे, सोबती लागेल की नाही? मग कोणाला तरी घेऊन येतो का? हा, इतकंच का आपण इथं या गावात येण्याच्या आधी कुठं होतो याचं सुद्धा आपल्याला माहिती आहे का? या गावात ज्या तिथीला, ज्या तारखेला तुम्ही जन्माला आला तेव्हापासून या गावाचे, त्या तारखेच्या आधी तुम्ही कुठं होतात असं जर विचारलं तर सांगता येते का? नाही सांगता येत. अशा माणसाला एकटा येणारा माणूस, आणि मुळात या ठिकाणी परमेश्वरानं तुम्हाला एकटंच आणले. हे संसारिक माणसानं निर्माण केला आहे की नाही? एकटा झाला होता, एकट्याला राहवलं नाही, मग दोघं पाहिजे. मला एकट्याला करमल का? मला एक काहीतरी बायको पाहिजे. मनात काय झालं? बायको निर्माण झाली, पत्नी निर्माण झाली, लग्न झालं. मग आम्ही दोघंच आहेत, आम्हाला कोणतरी तिसरं पाहिजे, मग संतती निर्माण झाली. हे असं करता करता हे संसाराचा प्रपंच हा पसारा वाढत गेला. हे माणसानं मनानं निर्माण केले. पसारा वाढवलेला, हातानं वाढवलेल्या पसाऱ्यामध्ये माणूस एवढा गुंतत गेला, एवढा गुंतला की नेमकं तो कशासाठी या ठिकाणी आलाय, देवानं कशासाठी तुला पाठवलंय, कशासाठी जन्म दिला, सगळं विसरून गेला. म्हणजे लक्षच विसरून गेला, ध्येयच विसरून गेला. एखाद्या तरुणाला जर देशाचं संरक्षण करण्यासाठी मिलिटरीमध्ये जर भरती व्हायचं असेल तर त्या कसरत करावी लागते, मेहनत करावी लागते, सातत्यानं त्याच्या डोक्यात ध्यानी मनी उठता बसता ध्यास तेच पाहिजे, तर त्याचं लक्ष साध्य होते. आहे की नाही? तसं जर न करता उपेक्षा ठेवून दुर्लक्षितपणा करून जर या ठिकाणी आचरणामध्ये प्रयत्नामध्ये जर कमी पडत असेल तर लक्ष प्राप्त होईल का? अशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला जन्म दिलाय परमेश्वरानं. जन्म कोण दिला आपल्याला? देवानं जन्म दिलाय का आपल्या आई वडिलांनी दिलाय? कोणा दिला सांगा ना महिला वर्ग. आई वडिलांना जन्म दिलाय का देवानं जन्म दिलाय?